लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे हे भिवंडी लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार आहेत. नुकताच वंचित बहुजन आघाडीकडून निलेश सांबरे यांना जाहीर पाठिंबा देण्यात आलाय. त्यानंतर सांबरे समर्थक जोमाने कामाला लागलेत. निलेश सांबरे यांच्या जिजाऊ संघटनेचे मेळावे सध्या मतदारसंघात सुरू आहेत. नुकताच बदलापूर येथे जिजाऊ संघटनेचा कार्यकर्ता मेळावा संपन्न झालाय. यावेळी अपेक्षेपेक्षा जास्त नागरिकांची गर्दी पाहायला मिळाली. जिजाऊ संघटना गेले 15 वर्ष तळागाळात जाऊन काम करत आहे. याच कामाच्या जोरावर आपण निवडणूक लढवत असून बदलापूर शहराचा कायापालट करणार असल्याचं सांबरे यांनी म्हटलंय. बदलापूर शहरात अद्ययावत रुग्णालय तसेच मुलांच्या शिक्षणासाठी उत्तम दर्जाचे शिक्षण देणाऱ्या CBSEच्या शाळा जिजाऊ सुरू करेल, असं आश्वासन यावेळी निलेश सांबरे यांनी दिलंय. आपण जे बोलतो ते करू हाच विश्वास मतदारांना द्या. हवं तर लिखित स्वरूपात आश्वासन द्या, कारण आपण खोटं बोलत नसून काम करून दाखवतो, असा विश्वास मतदारांना द्या, असे आवाहन यावेळी सांबरे यांनी कार्यकर्त्यांना केलंय.
त्याकडे आम्ही शेवट उशिरा पोहोचलो ही गोष्ट खरी आहे, परंतु जे खरं आहे ते सत्य मांडल्यानंतर ऑटोमॅटिक समाज बरोबर येतो आणि आज ते समाजाने दाखवून दिलं की आम्ही आपल्या बरोबर आहोत, तुमच्या खऱ्या कामाच्या बरोबर आम्ही आहोत. कोणी काय केल्यापेक्षा आपण काय केलेलं आहे गेल्या 15 वर्षात ते व्यवस्थित बदलापूरकरांना प्रत्येकापर्यंत आपण मांडलेलं आहे आणि त्या दृष्टीने आज लोक मोठ्या संख्येने आले होते. समाज बांधव प्रचार घरघरच प्रचार असेल, जे घरघरी जिजाऊनी काय काम केलं, निलेश सांबरे स्वतःच्या कमाईतून स्वकमाईतून आपल्या स्वसमाजासाठी काय काम केलंय हे प्रत्येक घरापर्यंत, प्रत्येक मतदारापर्यंत, 21 लाख मतदारापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं जाईल. जेणेकरून मग सोशल मीडिया असो, प्रत्यक्ष व्यक्तीच्या घर टू घर राहू, परंतु प्रत्येकापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं जाईल आणि मतदार सुज्ञ आहेत, व्यवस्थित विकास काम बघून आणि पुढचा बदलापूरबाबत विकासाचा आराखडा, कारण 10 वर्षात एकही लोकल वाढली नाही, लोकसंख्या वाढली 2ची 7 लाख, तर ते त्या दृष्टीने लोकल वाढवल्या जाईल. पिण्याच्या पाण्याचा मोठा प्रश्न बदलापूरकरांचा आहे, तो सोडवण्याचं आश्वासन देण्यात येईल. आरोग्याबाबत 3-13 वाजले की ते सोनोग्राफी एक्सरा निघत नाही, तर त्याची व्यवस्था करण्यात येईल. या सर्व ज्या गोष्टी गरजेच्या आहेत. इथे इंजिनिअरिंग कॉलेज नाही एखादं चांगलं, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नाही, CBSE school नाही. ज्याप्रमाणे झडपोलीला CBSE school आहे का ठाणे पालघर जिल्ह्यामध्ये जिजाऊने केलं त्याप्रमाणे इथेही CBSE school का जिथे गरिबांची मुलं चांगलं शिक्षण घेतील अशी व्यवस्था करण्यात येईल. या 76 वर्षामध्ये प्रत्येक निवडणुकीला समाजाला फसवलं जातं का अगदी जाहीरनामे येतात आणि वस्तुस्थिती तशी राहत नाही का पुढच्या 5 वर्षामध्ये बघायला गेलं तर जाहीरनामातली एखाद दुसरं कामही होत नाही. कामं तर 200-200 दाखवली जातात, कामी 200 कामं करणार. आपण बॉन्ड पेपर लिहून द्या, स्टॅम्प पेपरवर लिहून द्या असं सांगितलं का आपण जे लिहून दिलं ते 100% आपल्याला करायचं आहे, त्या दृष्टीने लोकांना आश्वासन देतो. राजकारण हे नाहीच आहे. राजकारण हे लोकसभेचं मिळालेलं पद आहे ती 100% समाजकारण करण्यासाठी लोकांनी त्याचा बाजार मांडले, राजकारण केलेले आहे. ते थांबवण्यासाठी मी येतो का बाबासाहेबांना अभिप्रेत असलेली समाजकारण हे लोकसेवेतून एक लोकसेवक म्हणून त्यांनी करायचं असतं. मग अगदी नगरसेवकापासून खासदारापर्यंत त्यांनी सेवा करायची असते. परंतु आपल्या सगळ्यांच्या अज्ञानाचा गैरफायदा घेऊन, आपल्या पिढ्यानपिढ्या शिकल्या नव्हत्या त्याचा अज्ञानाचा गैरफायदा घेऊन यांनी त्याचा मिसयूज केलेला आहे. ते परत आपल्याला बाबासाहेबांच्या आता 14 एप्रिलला जयंती आहे, त्या जयंतीनिमित्त बाबासाहेबांना अभिवादन करून तेच सांगायचं का आता प्रत्यक्षात राज्यघटना तुम्हाला अपेक्षित असलेले सत्ता का लोकसेवक कसा असतो ते दाखवण्याचा आपण प्रयत्न करू.
यावेळी बदलापूर आणि परिसरातील जिजाऊ संस्थेचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अरुण बैकर, Vrutt Marathi, Badlapur.
Like, comment, share and subscribe.